दिवस हा प्रत्येकाचा. दावणीला मथुर बैल आला आणि अखंड भारतात या ठिकाणी राहुल पाटील यांचं या ठिकाणी नाव निघायला लागलं. का निघायला लागलं तर बैल पळाला म्हणून. हे बैलगाडी क्षेत्र सुद्धा तसंच आहे, पळणाऱ्याला महत्व आहे, फक्त बैल पळायला पाहिजे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. फायनलचा फेरा या मैदानात भव्य आणि दिव्य असं करंजे फुलकरांचं मैदान आहे. या मैदानाचा फायनलचा फेरा बोलतोय. कोण होतो नंबरचा मानकरी? आड्यार कॉकटेल बड्यार बकासूर आणि मथुर अतिशय सुंदर. गावली का?
या बारामतीमध्ये बारामतीची ओळख साहेबांच्यामुळे, बारामतीची ओळख साहेबांच्यामुळे. ही बारामती मित्रांनो, या ठिकाणी बैलच काय सगळी माणसं एकत्र केली जातात हे मी या ठिकाणी लक्षात आणून देतो. या ठिकाणी दोन प्रतिस्पर्धी असलेले दोन बैल एकत्र येऊ शकतात तर अख्ख्या देशातील महाराष्ट्रातील जनता ही बारामतीमध्येच एकत्र येऊ शकते, हे लक्षात घ्या. पंच कमिटीने आपला निर्णय द्या.
या कार्यक्रमाचे आयोजन प्रदीप शेंडकर, सुधीर उर्फ बच्चू आबा गायकवाड, राजाभाऊ गायकवाड, विनोद गायकवाड तसेच अमर मुलानी पठाण यांनी प्रथम क्रमांकाचं बक्षीस दिलं आहे. आदरणीय राजेंद्र बाप्पू जगताप, चारुकाका शिंदे तसेच निलेश गायकवाड, सागर मदने, संभाजी होळकर पाटील, नानासाहेब गायकवाड तसेच बुवासाहेब उमरे व विनोदभाई गायकवाड.
खाली जाऊ कोणाकडे तरी व्हिडिओ फक्त मधलं दाबा व्हिडिओ काढा. इथं इथं खालच्याकडे द्या, खाली खाली दे.
नाही नाही याला व्हिडिओ काढ,
व्हिडिओ काढ वर
या पुढे तुम्ही की तुम्हीच पाहिजे की मग काय.
आम्ही